ओयो हॉटेल जिथं कितीतरी कपल जातात, असंच एक कपल इथं गेलं होतं. एक तरुण एका महिलेसोबत इथं गेला. त्याने घाईघाईत हॉटेलमधील रूम बुक केली, पण त्यानंतर तिथं असं काही घडलं की पाहून पोलिसांनाही धक्का बसला. तरुणाने हॉटेल रूममध्ये घडलेला प्रकार स्वतःच पोलिसांना सांगितलाय. उत्तर प्रदेशमध्ये घडलेली ही घटना. सराय गोपाल भद्री गावातील 35 वर्षांची सुमन देवी, जिचा 10 वर्षांपूर्वी बलकरनपूर गावात लग्न झालं. लग्नानंतर चक्क पतीसोबत तिचे वाद होत होते, परंतु म्हणून ती माहेरीच राहत होती. रविवारी ती विवेक कुमार नावाच्या तरुणासोबत शिवगड उसराही येथील ओयो हॉटेलमध्ये पोहोचली. दोघांनी आपण पती पत्नी असल्याचं सांगत रूम बुक केली, पण त्यानंतर तरुणानं पोलीस ठाणं गाठलं. विवेकने सांगितलं की त्याने आपली प्रेयसी सुमन देवीची हत्या केली आहे. तिचा मृतदेह ओयो हॉटेलमध्येच पडून आहे. तरुणानं जे सांगितलं ते ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. पोलीस ठाण्याचे प्रभारी सोराव यांनी तात्काळ आरोपी युवक विवेक कुमारला ताब्यात घेतले. आरोपी तरुणासह पोलीस ओयो हॉटेलमध्ये पोहोचले. ASP ही तातडीने घटनास्थळी पोहोचले. हॉटेलमध्ये बेडवर पडलेल्या महिलेचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. फील्ड युनिट आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांची टीमही घटनास्थळी पोहोचली. फॉरेन्सिक टीमने कायदेशीर कारवाई पूर्ण करून पुरावे गोळा केले. ताब्यात घेतलेल्या युवक विवेक कुमारची पोलिसांनी चौकशी केली. प्रेम प्रकरणातून महिलेची हत्या झाल्याचं प्राथमिक तपासात समोर येत आहे. पोलिसांच्या चौकशीत आरोपीनं सांगितलं की लग्नाच्या मुद्द्यावरून दोघांमध्ये भांडण झालं होतं. आरोपीने पोलिसांना सांगितलं की महिला त्याच्याकडे 5 लाख रुपयाची मागणी करत होती. ती दिली नाही तर FIR दाखल करण्याची धमकी देत होती.